नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची ऑनलाइन गेम मध्ये हरल्यानंतर केल्या दुचाकींच्या चोऱ्या वडूच पोलिसांनी संशयित आरोपीच्या आवळल्या मुसक्या ऑनलाइन गेम मध्ये हरला म्हणून पुन्हा पैसे मिळवण्यासाठी आरोपींनी चक्क दुचाकीची चोरी केल्याची घटना समोर आली सातारातील खटाव तालुक्यातील वडूस पोलिसांनी संबंधित दुचाकी विक्री करणाऱ्या संशयित युवकाच्या मुसक्या आवळल्या दुचाकी विक्री होणार असल्याची माहिती वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांना मिळाली होती ही माहिती मिळता स्वतःच पोलीस निरीक्षकांनी वडूज पोलीस स्टेशन अंकित मायानी पोलीस ठाणेकडील स्टाफला बनावट ग्राहक पाठवून योग्य सापडून लावून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केलं यानंतर पोलिसांनी त्या आरोपीच्या शितापाईनं मुस्क्या आवल्या आहेत शुभम राजू निकम राहणार माहुली तालुका खानापूर असं ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे प्रतिनिधी अक्षय यादव दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल सानू आणि ट्राफिकच्या हवालदार अंमलदार अजित काळे यांनी गोपनीय माहिती गोपनीय यांना गोपनीय माहिती मिळाली की एक चोवीस वर्ष वयाचा मुलगा हा मोटरसायकल फक्त पाच हजार रुपयामध्ये मोटरसायकल विक्री करण्यास तयार आहे आणि तो ग्राहक शोधत आहे अशा प्राप्त माहितीची खातर जमा केल्यानंतर त्यांनी ती माहिती आम्हाला दिली आम्ही मायनी क्षेत्र येथील पोलीस हवालदार कारंडे बापू शिंदे अमोल चव्हाण त्याचबरोबर अजित काळेल आणि सनद यांना बनावट ग्राहक तयार करून ट्रॅप लावण्यासाठी सांगितले त्या अनुषंगाने त्यांनी आमचे हवालदार यांनी बदलून जे जास। संशयित मुलगा होता त्याला संपर्क साधला आणि मला मोटरसायकलची वितांत गरज आहे त्यामुळे मी देखील मोटरसायकल खरेदी करण्यास उत्सुक आहे असं म्हणल्यामुळे समोरच्या संशयित व्यक्तीचा त्याला येतील संशय किंवा डाऊट न येऊ देता मोटरसायकल खरेदी करण्याचा व्यवहार हो हा अगोदर डाळमोडी या ठिकाणी ठरला डाळमोडी शिवार न आल्यानंतर त्याच्यानंतर समोरच्या व्यक्तीने दोन ते तीन ठिकाणी बदलले आणि त्या मुलाला सापळा लावून आम्ही मोटर चोरीच्या मोटरसायकलसह चा सह ताकद आठ टिके दरम्यान मान्य न्यायालयाने त्याला विशेष दिला विषयादरम्यान त्यांनी की दोन मोटरसायकल दिले दोन झालेले आहेत अधिक चौकशी करता किंवा तपासामध्ये अशी विश्व झालेली आहे सदरचा मुलगा हा प्रोबो हे ऑनलाईन गेम खेळण्यामध्ये किंवा त्याच्या अधीन गेल्यामुळे तो कर्जबाजारी झाला होता अभियांत्रिकीचा विद्यार्थी आहे मित्राकडून घेतलेल्या पैशाचा मित्रांनी मग त्याची परतफेड कशी करायची म्हणून त्यांनी हे चोरीचे के कृत्य केलेले आहे पैसे न मिळाल्यामुळे किंवा वडिलांच्या भीतीमुळे जे मित्राकडून उष्णे घेतलेले पैसे आहेत किंवा प्रोबो गेममुळे मुळे ऑनलाईन त्याच्या मुळेला कर्जबाजारीपणा आलेला आहे तो फेडण्यासाठी त्यांनी चुरीचं पाऊल किंवा चुकीचं प्रत्येक केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना सर्व सर्वांना सांगू इच्छितो की असे जे मुलं असतात जे मुलांनी ऑनलाईन गेम आपला मुलगा काय करतोय किंवा सोशल मीडियावरती किंवा मोबाईलचा दुरुपयोग तर करत नाही अशा काही गर्जनेत बसत तर नाही किंवा वेगळ्या ट्रॅकवर जात नाही प्रत्येकाने